नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल लग्नाच्या पंगतीतला मसाले भात, तो कसा करायचा हे बघूया. तर चला, इथे आपल्याला मसाले भाताकरता मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही तांदूळ घेऊ शकता. याला आता आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतले आहे. याच्यात पाणी टाकून ठेवलेलं आहे. इथे आता मसाले भाताकरता आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मी भाज्या घेतली आहे, फुलकोबी, बटाटा, गाजर, वांग. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेऊ शकता, जसं वाटाणे वगैरे. इथे कांदा घेतला आहे, अद्रक लसूण घेतला आहे, मिरच्या, टोमॅटो. आपल्याला या भाज्या सगळ्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आता आपण सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे, गाजर, वांग, बटाटा, फुलगोबी. इथे आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे, मिरची बारीक चिरलेली आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे. इथे आता आपल्याला काही खडे मसाले लागणार आहे. खडे मसाल्यामध्ये आपण घेतली आहे छोटी वेलची, मोठी वेलची, लवंग, मिरे, जायपत्री, कलमी, तमालपत्र. आता इथे आपल्याला मसाले भात फोडणी घालायचा आहे. ते एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेत आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकून द्यायची आहे. आपली मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये जिरं टाकून द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे खडे मसाले टाकायचे आहे. आता यामध्ये कढीपत्ता, मिरच्या आणि कांदा हे सगळं टाकून द्यायचं आहे. आणि याला छान परतवायचं आहे. हा कांदा आपला लाल होतपर्यंत.
आता इथे आपले कांदे छान हलकेसे ब्राऊन झाले आहे. याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून द्यायची आहे आणि यालाही परतवायचं आहे छान, याचा कच्चेपणा जातपर्यंत. यामध्येच थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की त्याचा स्वाद छान येतो आपल्या पदार्थाला. आता याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. यामध्ये आपण हे आपले अद्रक लसूण हे झालेलं आहे, आपलं छान कच्चेपणा गेला याचावाला. आता याच्यामध्ये आपण हे काही मी सुके मसाले काढलेले आहे. याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, गोडा मसाला, जिरेपूड आणि धनेपूड हे आहे. हे सगळे टाकून द्यायचं याच्यामध्ये. यालाही 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून द्यायचा आहे. आता हा टोमॅटो सुद्धा छान मऊ होतपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. इथे आता आपले टमाटर पण छान मऊ झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण चिरलेल्या भाज्या टाकून द्यायच्या आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास शेंगदाणे पण टाकू शकता. याला परतून घेऊ आपण. आता हे छान परतून घेतले आहे आपण. आता या भाज्या थोड्याशा शिजायसाठी आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि याला 5 मिनिटं भाज्या छान शिजू देऊया. आपल्या भाज्या शिजत आहे तोपर्यंत इथे आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवत आहे. इथे आपले 5-6 मिनिटं झाले आहे. आपण बघूया आपली भाज्या छान शिजल्या की नाही ते. या भाज्या आपल्याला पूर्णपणे नाही शिजवायच्या आहे, फक्त 60 ते 70%च शिजवायचे आहे.
बघू शकता आपल्या भाज्या पूर्णपणे नाही शिजल्या आहे, एवढ्याच शिजवायचे आहे. आता याच्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून द्यायचे आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. छान 2 ते 3 मिनिटं हा तांदूळ आपल्याला परतवायचा आहे आणि परतवताना गॅस आपल्याला थोडे मीडियम ते हाय ठेवायची आहे. हा भात लग्नामध्ये खूप प्रसिद्ध आहे. पहिले लग्नामध्ये असाच भात करायचे. मी 2 ते 3 मिनिटं छान परतवते भाताला. आपण तांदूळ छान परतवलेला आहे. तुम्ही जितका तांदूळ परतवाल तितका आपला भात मोकळा मोकळा होतो, असा चिकट होत नाही. आता याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकून द्यायचं आहे आणि गॅस मोठा करून द्यायचा आहे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची आणि याला एकदा हलवून द्यायचं आणि आता हे शिजवायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. मी झाकण झाकून देत आहे. आता शिजू देऊ आपण भात. इथे आपण 5 मिनिटं मोठ्या गॅसवर ठेवलं होतं. आता आपण कमी करून द्यायचं आहे. अशी उकळी येतपर्यंत त्याला फक्त 5 मिनिटंच असं मोठ्या गॅसवर ठेवायचं आहे. मग कमी करून आपल्याला मंद मंद गॅसवर छान होऊ द्यायचं आहे याला. आता याला मंद गॅसवर आपण छान होऊ देऊ. अशा तऱ्हेने तयार झालेला आपला विदर्भ स्पेशल मसाले भात, छान मऊ आणि मोकळा. याला मी सर्व केलेला आहे कढी. तुम्ही याला पापड, लोणचं कशासोबतही सर्व करू शकता. खायला खूप रुचकर खमंग वाटतो. तुम्ही बनवून बघा. मंडळी, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.